नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर साधी सोपी अगदी साधी सोपी सरळ सेवा बघणार आहोत. या सेवेला कोणतंही पारायण नाही, कोणतीही पूजा मांडणी नाही किंवा तासभर आपल्याला बसावं लागतं असं काही नाही. अगदी खूप सुंदर आणि अगदी कोणीही, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला वाचता येत नाही, ज्याला म्हणजे अगदी कोणी पण ही सेवा करू शकतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्री पुरुष विधवा प्रेग्नंट कोणीही ही सेवा करू शकतं. या सेवेला कोणतंच बंधन नाही, कोणतेच नियम नाही, कोणतीच अट नाही. अगदी रोज तुम्ही ही सेवा करू शकता. लवकरच दत्त जयंती येते, या दत्त जयंती निमित्त तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त सेवा करू शकता, विना संकल्प देखील रोज ही सेवा करू शकता. तर अगदी सोपी आणि आपले स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा अशा लोकांसाठी जी स लोकांना सांगितलेली आहे ज्या लोकांचे प्रश्न सेवा करूनही सुटत नाही. म्हणजे कसं असतं की आपण केंद्रात जातो, सेवा घेतो, म्हणजे आप आप केंद्रात जाऊन आपण सेवा घेतो आपल्या प्रश्नावरती, आपला विवाह जमत नाही, नोकरी लागत नाही, मूल होत नाही, घरातील काही तक्रारी करणी वगैरे असे जे काही आपले प्रश्न असतात. अर्थात आपण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत, प्रत्येकाला काही ना काही समस्या आहे, कुणाची नोकरीबाबत, कुणाची विवाहाबाबत, संतती, मुलं, म्हणजे कुठली पण समस्या असो, त्या समस्या घेऊन आपण केंद्रात जातो. तर केंद्रात जाऊनही आपल्याला म्हणजे आपल्याला तिथे सेवा दिली जाते. पण कधीकधी सेवा ही आपल्याला योग्यच दिली जाते, आपल्या प्रश्नावरती अनुसरूनच आपल्याला सेवा दिली जाते. आणि सेवा ही सेवा असते, कुठलीच सेवे सेवा ही कमी नसते, प्रत्येक सेवा ही उच्च कोटीचीच सेवा असते, लक्षात घ्या. पण ती सेवा केल्यानंतरही आपल्याला अनुभव येत नाही, परिचिती येत नाही. तर का? तर बघा, कुठेतरी आपले भोग आडवे येत असतात, कुठले तरी आपले म्हणजे प्रारब्ध आडवे येत असतात. आपण म्हणत असतो की ह्या जन्मी मी कुठे कुणाचं वाईट केलं आहे, सगळ्यांशी चांगलं वागतो, सगळ्यांशी प्रेमानं वागतो. पण हे भोग जे असतात ते आपल्या जन्मजन्मांतरीचे भोग असतात, आपल्या गेल्या जन्मीचे भोग असतात. त्याच्यामुळे या जन्मात आपल्याला ते फेडायला येत असतात. या जन्माला आपल्याला दुःखच नेहमी येत असतं, कष्टच वाटायला येत असतं. कितीही लोकांशी चांगलं वागा, लोक आपल्याशी काही चांगलं वागत नाहीत. सतत आयुष्यात दुःख, कष्ट, गरिबी, दरिद्री ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. एकामागे मागे एक संकट येत असतं. मग आपली कुठेतरी निराशा होते, एवढी स्वामींची सेवा करून काय उपयोग आहे असं आपल्या मनात येत असतं. म्हणून असे जे काही खचलेले दुबलेले लोक आहेत ज्यांचे प्रश्न सेवा करूनही कितीही पारायण करा, कितीही स्वामीचरित्र वाचा, कितीही गुरुचरित्र वाचा, कितीही तासभर बसा, काहीच उपयोग ज्यां ज्यांना होत नाही ना, त्यांच्यासाठी गुरुमाऊलींनी दिलेली अत्यंत प्रभावी आणि अत्यंत साधी सोपी सेवा आपल्या गुरुमाऊलींनी दिलेली आहे. ह्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही करा, दत्त जयंती झाल्यावर करा, दत्त जयंती निमित्त तुम्ही ही सेवा करा. एकवीस दिवस करा, अकरा दिवस किंवा आजपासून करा, कधीही पासून करा, पण खूप खूप सुंदर सेवा आहे, तुम्ही अवश्य करा. तर बघा, ही सेवा जी आहे ती अगरबत्ती सेवा. अगरबत्ती सेवेला कशाचीच तोड नाही, लक्षात घ्या. कुठलीच म्हणजे कुठलीही व्यक्ती ही सेवा करू शकते. आणि फक्त आपल्याला एक चोवीस तासातले दहा मिनटं पंधरा मिनटं आपल्याला या सेवेसाठी काढावे लागतात. आपल्याला जर काही हवं आहे तर नक्कीच आपणसुद्धा आपल्या सेवेला वेळ दिला जा पाहिजे, आपल्या गुरूंना आपण वेळ दिला पाहिजे. महाराज बघत असतात की याला माझ्यासाठी माझ्यासाठी किती वेळ आहे याच्याकडे, हा माझ्याकडे भरपूर मागतोय, मला हे द्या स्वामी, मला ते द्या, पण मी देणारच, पण हा माझी किती सेवा करतोय, हा याचा माझ्यावर किती विश्वास आहे हे सुद्धा महाराज बघत असतात. आणि महाराजांना आपल्याकडून काही नको आहे, दागिने नको, पैसे नको, पेढे नको, मिठाई नको, नारळ नको, काहीही नको आहे. फक्त महाराजांना आपल्याकडून निस्वार्थी सेवा, विश्वास, भक्ती, भाव, श्रद्धा आणि तुमच्या सेवेचा वेळ इतकंच महाराजांना हवं आहे. महाराज म्हणत पण नाहीत की तू तासभर बस, तुझं काम बंद कर, तुझं दुकान बंद कर, तुझं नोकरी सोड आणि माझी सेवा कर, असंही महाराज म्हणत नाहीत. फक्त पण बघा, चोवीस तासातले जर आपण चार सॉरी चोवीस तासातले जर आपण दहा मिनटं जर महाराजांसाठी ना काढू शकत नसलो तर काय अर्थ आहे सांगा. महाराजांनी असं म्हणलं नाही आहे की मा तुझा प्रपंच सोड आणि परमार्थ कर. महाराज आधी हेच सांगतात की प्रपंच नेटका कर आणि मग परमार्थ साध, परमार्थ कर. म्हणून आपल्याला प्रपंच जर नेटका आपला व्हायचा असेल तर परमार्थसुद्धा आपल्याला साधता आला पाहिजे आणि परमार्थ करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि परमार्थाच्या सेवेत जर आपण असेल तर प्रपंच आपला नीटच राहणार आहे, नेटकाच राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्या गुरूंना विसरून आपल्याला चालणार नाही, लक्षात घ्या. तर काय करायचं बघा, अगरबत्ती सेवा म्हणजे जास्त काही करावं असं नाही, फक्त आपल्याला दोन अगरबत्ती आणि एक ग्लास पाणी लागणार आहे, ठीक आहे. आणि हे कुणाच्याही घरात अवेलेबल सहज होऊ शकतं, असं कोणताही एक रुपया खर्च करावा लागत नाही किंवा तासभर मांडणी करा, पूजा करा, काही नाही. फक्त काय करायचं, रोज आपल्या ह्या सेवेत नित्य सातत्य ठेवायचं. सा आणि ह्या सेवेने असंख्य लोकांना अनुभव आलेले आहेत. प्रत्येक केंद्रात जावा तुम्ही, ह्या सेवेचा अनुभव सांगणारा एकतरी सेवेकरी भेटतोच भेटतोच. त्याच्यामुळे ही सेवा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत शक्तिशाली सेवा आहे. असंख्य लोकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर काय करायचं, छानपैकी आपण आता तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, असं ह्याला कोणतेही नियम अटी बंधन काहीच नाही आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही महाराजांच्या समोर बसा आणि सेवेला चालू करा. तर बघ, फक्त बारा ते साडेबारा या वेळेत सेवाही करू नका, कारण बारा ते साडेबारामध्ये आपण स्वामींची, दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नाही. <clears throat> तर आता सॉरी, थोडा घसा खराब आहे माझा. तर बघा, महाराजांची पूजा करायची, आपली नेहमीची देवपूजा करायची, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि ही सेवा करत असताना लक्षात घ्या, बसण्यासाठी आसन घ्यायचं, आसनावरती बसूनच सेवा करायची. आसनाला म्हणजे आसना म्हणजे काय म्हणतो की डायरेक्ट जर तुम्ही जमिनीवर बसला तर ते त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. ती सेवा भूमिदान होते, भूमीला मिळते, त्याचं श एवढं देखील पुण्य तुम्हाला मिळत नाही, फळ मिळत नाही. म्हणून आसनावरती बसायचं, पाट घ्या, सतरंजी घ्या, काय पण घ्या आणि आसनावरती बसूनच ही सेवा करायची. हीच काय कोणती पण सेवा करताना आसनावर बसून करायची, ठीक आहे. इथे एक पाण्याचा ग्लास ठेवायचा, दोन अगरबत्ती घ्यायच्या, सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना करायची, महाराज आजपासून मी सेवेला चालू केलेलं आहे, तुमच्या कृपेने आयुष्यातलं जे काही संकट आहे, दुःख आहे ते निघून जाऊ दे आणि तुमची कृपा माझ्यावरती होऊ दे आणि जी काही तुमची इच्छा आहे ती बोला. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर संकल्प करा आणि संकल्पयुक्त सेवेला सुद्धा तुम्ही चा केल चालू केलं तरी चालेल. फक्त दिवा वगैरे सगळं चालू पाहिजे. महाराजांना प्रार्थना करायची आणि दोन अगरबत्ती घ्यायच्या. लक्षात आलं? दोन अगरबत्ती घ्यायच्या, पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आणि अगरबत्ती प्रज्वलित करायच्या. अगरबत्ती प्रज्वलित करायच्या, पाण्याचा ग्लास इथे समोरच ठेवायचा आणि त्या पाण्याच्या ग्लासाकडे बघत तुम्हाला एक म्हणजे अखंड तुम्हाला म्हणजे जोपर्यंत अगरबत्ती विजत नाही, त्या अगरबत्ती जोपर्यंत विजत नाही, संपत नाही, तोपर्यंत पाण्याच्या ग्लासाकडे बघत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, बाकी काहीही करायचं नाही. ठीक आहे, अगदी साधी सोपी सेवा आहे, तुमच्या पण लक्षात आलेली असेल. या सेवेचं ताकद, या सेवेची म्हणजे हे म्हणतो ना की इतकी आहे ना की तुम्ही शब्दात पण याची कल्पना म्हणजे अशी कल्पना पण तुम्ही करू शकणार आणि शब्दात आपण सांगू पण शकणार नाही, इतकी ताकद या सेवेची आहे, इतकी शक्ती आहे यामध्ये. तर आता रोज तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, दोन तीन दिवसात नाही तुम्हाला अनुभव आला तर माझं नाव बदला. दो बघा, प्रत प्रत्येकाला लवकरच अनुभव येईल असं नाही, काहीला लवकर येईल, काहीला उशीर येईल. प्रत्येकाचे भोग, प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असतात, लक्षात घ्या. त्याच्या त्याच्या कर्मानुसार ते ज्यातल्या त्याला फळ मिळत असतं. तुमचे कर्म जर वाईट कर्म जर कमी असतील, तुमचे भोग कमी असतील तर तुम्हाला लवकर अनुभव येईल. भोग जास्त असतील तर अनुभव यायलासुद्धा उशीरच लागणार आहे, लक्षात घ्या. म्हणून त्याला अनुभव आला, मला अनुभव आला नाही असं काही नाही. आपली सेवा आपण करत राहायची, आपली आपली भक्ती आपण करत राहायची आणि महाराजांच्यावरचा विश्वास अढळ ठेवायचा, विश्वास ठेवून सेवा करत राहायची. आपली इच्छा कधी पूर्ण करायची, आपल्याला फळ कधी द्यायचं हे महाराज बघून घेतात. आपली सेवा कधीही वाया जात नाही. त्यांच्या खात्यामध्ये आपली सेवा कायम शिल्लकच असते, जमाच असते. वेळ आली की तीच जमा आपल्याला महाराज, जमापुंजी आपल्याला महाराज देतातच आणि व्याजासकट देतात, लक्षात घ्या. इतकं भरभरून देतात की काहीच आपल्याक आपल्याला मागायला उरत नाही, इतकं महाराज भरभरून आपल्याला देतात. त्याच्यामुळे महाराजांच्यावरती विश्वास ठेवायचा. लक्षात आलं? तर एक ग्लास पाणी घ्यायचा, दोन अगरबत्ती घ्यायच्या आणि त्या पाण्याकडे बघत, आता पाण्याकडेच का बघायचं लक्षात घ्या. पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप जास्त असते, लक्षात घ्या. पाण्यासारखी अट्रॅक्ट करण्याची पॉवर कशातच नाही पाण्यासारखी. त्याच्यामुळे पाणी हे जे आहे ते अट्रॅक्टिव्ह साधन मानलं जातं आणि त्यात शक्ती पण असते. त्याच्यामुळे पाण्याकडे बघत तुम तुमच्या मनात जे काही आहे ना ते असं पॉझिटिव्ह विचार करायचा, हां मला हे मिळालेलं आहे, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, असं व्हिज्युअलायझेशन करायचं. म्हणजे चांगले विचार करायचे, सकारात्मक विचार करायचे, पॉझिटिव्ह विचार करायचे. आता समजा तुम्हाला नोकरीसाठी तुम्ही ही सेवा करताय तर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायचा की मला नोकरी लागलेली आहे, मला या पॅकेजची नोकरी लागलेली आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, असं व्हिज्युअलायझेशन क करत करत तुम्हाला ही सेवा करायची आहे. मनात पॉझिटिव्ह विचार ठेवूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सेवा कधीपर्यंत करायची? जोपर्यंत अगदी घड्याळ वगैरे बघायचं नाही, काय नाही काय नाही, फक्त दोन अगरबत्ती लावायच्या, पाण्याकडे बघाय बघत तुम्हाला ही सेवा करायची. सेवा कधीपर्यंत करायची? जोपर्यंत अगरबत्ती जळत आहे तोपर्यंत. मग दहा मिनटं लागू, पंधरा मिनटं लागू, पंधरा मिनटं अगरबत्ती सहज जळते आपली, त्याच्यामुळे पंधरा मिनटं जोपर्यंत अगरबत्ती विजत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा चालू ठेवायची. सेवा करायची म्हणून करायची नाही, मनापासून करायची. नाही तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करत असताना आपलं सगळं चित्त, सगळं मन सग स्वामी स्वामींच्या समोरच असलं पाहिजे, आपल्या सेवेतच असलं पाहिजे. नाही तुम्ही बडबडताय श्री स्वामी समर्थ, पण तुमच्या मनात शंभर विचार आहेत, माझा मुलगा जेवला की नाही, माझी मुलगी जेवली की नाही, शाळेतून आली की नाही, किंवा मिस्टर गे जॉबवरती गेले की नाही, पोचले की नाही, मग माझं धुणं धुवायचं आहे, भांडी घासायची आहे, असे असंख्य विचार आपल्या मनात येतात. अनेक वाईट विचार आपल्या मनात येतात, अश्लील विचार आपल्या मनात येतात सेवा करत असताना. पण आपण त्या विचारांशी गप्पा मारायच्या नाहीत, कळालं? आपण त्या विचारांना थाराच द्यायचा नाही. उलट अशा वेळी जर तुम्हाला सेवा करताना असं जर काही व्हायला लागलं, म्हणजे विचार वगैरे यायला लागले, सेवेत मन लागत नाही असं व्हायला लागलं, तर सेवा आपण मोठ्याने करायची. म्हणजे मोठ्याने म्हणजे काय, आपला आवाज आपल्याला ऐकू येईल अशा प्रकारे तुम्ही म्हणायचं आहे. इतर वेळी तुम्ही मनातल्या मनात पण म्हणू शकता, पण अशा असं जर तुमच्यासोबत घडत असेल रोजच, तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मोठ्याने म्हणायचं. म्हणजे कमीत कमी तुम्हाला तरी तो तुमचा आवाज येईल. आणि खरंच सांगून बघते, असं करून बघा, असं जर तुम्ही म्हणाल तर त्यावेळी म्हणजे एक जे काही ते विचार आहेत ते विचार निघूनसुद्धा जातील आणि तुमचं मनसुद्धा सेवेत लागेल. आणि स्वामींच्या जय जयकाराने, स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या मनासोबत तुमचं घर देखील पवित्र होईल. घरातसुद्धा नामस्मरणाची लहर, ताकद, शक्ती पसरेल आणि जी काही घरातली निगेटिव्हिटी आहे तीसुद्धा निघून जाईल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. या सेवेचे असंख्य फायदे आहेत. आता रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त सेवा करत असताना ना वेळ एक ठेवा. आता सकाळी जर तुम्हाला गडबड असेल, सकाळी आपल्याला सगळ्यांना माहीत असतं की जॉब असतो, मुलांची शाळा, घरातली कामं, प्रत्येकाला काही ना काही असतंच असतं. तर सकाळी तुम्हाला जमत नसेल तर संध्याकाळी आपण छानपैकी कामावरून येतो, मग संध्याकाळी काय एवढ्याला आपल्याला ताप नसतो, काही टेन्शन नसतं. छानपैकी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे, चहा वगैरे घ्यायचा, मन आपलं फ्रेश असतं जरा, म्हणजे लगेच यायचं आणि देवापुढे बसायचं असं करायचं नाही. हातपाय धुवायचे, चहा घ्यायचा आणि मग शांत मनाने अगदी संध्याकाळी दिवे लागणीला जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. दिवा वगैरे लावायचा आणि सेवेला चालू करायचं. बघा, मी लिहून देते तुम्हाला, मी लिहून म्हणण्यापेक्षा महाराजांना साक्ष ठेवून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार, यात काहीच शंका नाही, काही म्हणजे काही नाही. तर इतकी प्रभावी ही सेवा आहे. ह्या सेवेचा अनुभव तुम्ही पण तुम्ही ऐकला असेल एका आजोबांचा आणि नातूचा, ज्या आजोबांचा नातू हरवला होता आणि त्या नातू नातू म्हणजे ते आजोबा आणि नातू जगामध्ये दोघेच होते, त्यांना एकमेकांचा आधार होता, दुसरं कोणी त्यांना नव्हतं. आणि मी थोडक्यात सांगते हां, कारण हा अनुभव मी या आधी पण एकदा सांगितलेला आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे, पण जे आता नवीन सबस्क्रायबर झालेले आहेत, नवीन स्वामी भक्त झालेले आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी हा अनुभव शेअर करते. ज्यांना ऐकायचा नसेल त्यांनी व्हिडिओ म्हणजे थांबवला इथेच तरी चालेल. तर ए आजोबा आणि नातू होते. तर औरंगाबादमध्ये ज्यावेळी महाराजांचे मेळावे भरतात, स्वामींचे मेळावे भरतात, त्यावेळी तिथे ह्या आजोबांनी हा अनुभव शेअर केला होता. तर बघा, आता औरंगाबाद नाही, ते संभाजीनगर आहे, सॉरी. तर आजोबांनी आजोबा म्हणजे ज्यावेळी आजोबांनी हा अनुभव सांगितला त्यावेळी अक्षरशः सगळा जनसमुदाय रडत होता. इतका या सेवेचा ताकद आहे, इतकी या सेवेची प्रचिती आहे, लक्षात घ्या. तर दोघांनाही एकमेकांशिवाय कोणी नव्हतं. नातू जो होता हरवला होता, कुठेही कितीही साप शोधलं त्याने सापडला नाही. शेवटी आजोबा थकून गुरुमाऊलींच्याकडे आले दिंडोरीला. गुरुमाऊलींनी गुरुमाऊलींनी त्यांनी सांगितलं की गुरुमाऊली, माझा नातू हरवला आहे आणि या त्याच्याशिवाय मला या जगात कुणीच नाही, त्याला तो आणि मी त्याला, असं म्हणजे आ आम्ही दोघेच एकमेकांचा आधार आहोत. तर कृपया करून मला माझा नातू परत मिळावा अशी महाराज तुमच्याकडे प्रार्थना आहे. आणि गुरुमाऊलींनी त्यांना एकच सांगितलं की आजोबा तुम्ही फक्त ही सेवा, आजोबांनी म्हणजे गुरुमाऊलींनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, चाळीस दिवसाच्या आत तुमचा नातू तुमच्या घरात असेल, अशी सगळ्यांच्या समोर गुरुमाऊलींनी त्यांना आश्वासन दिलं आणि सेवा दिली. आता सेवा कोणती दिली तर कोणतंही पारायण करा, कोणतंही स्वामींसमोर बसा, हे म्हणा ते म्हणा, असं कोणतीच सेवा दिली नाही. आजोबांना गुरुमाऊलींनी ही अगरबत्तीची सेवा दिली. आजोबांना सांगितलं की आजोबा तुम्ही ही सेवा रोज करा, दोन अगरबत्ती जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत स्वामींचा जप करायचा. तर ही अगरबत्ती सेवा आजोबांना दिली. आजोबा सेवा घेऊन घरी आले. घरी आल्या आल्या त्यांनी सेवा चालू केली आणि खरंच सांगते, आणि ज्यावेळी म्हणजे सेवा पण दिली गुरुमाऊलींनी, आणि आणखी एक काम आजोबांनी गुरुमाऊलींनी आजोबांना दिलं. बघा, आपले मेळावे भरतात, म्हणजे कार्यक्रमाचे जे मेळावे असतात, कृषी मेळावे किंवा सत्संग जे असतात ना, सत्संगामध्येच हा आजोबांनी अनुभव शेअर केला होता. तर ते सत्संगाचे जे पॅम्पलेट असतात बघा, म्हणजे आता आपले लग्नपत्रिका वगैरे कसं असतं ना, तसं ते सत्संगाचे पॅम्पलेट जे होते ते पॅम्पलेट घरोघरी वाटायचं असं काम आजोबांना गुरुमाऊलींनी दिलं होतं. आणि तो एक गठ्ठा, पॅम्पलेटचा गठ्ठा गुरुमाऊलींनी आजोबांना दिला आणि आजोबांना सांगितलं की या सेवेसोबत हे पॅम्पलेटसुद्धा तुम्ही प्रत्येक घरात जाऊन वाटायचं. ते पॅम्पलेट होते कशाचे, तर सत्संगाचे होते, ज्यावरती त्या पॅम्पलेटवरती सत्संगाची पत्रिका म्हणजे कधी कार्यक्रम आहे, कधी मेळावे आहे, कधी सेवा आहे, सगळं त्या पॅम्पलेटवरही होतं. आणि सोबतच त्याच्यावरती गुरुमाऊलींचा फोटो होता, स्वामींचा फोटो होता, सगळं त्या पॅम्पलेटवर तुम्ही पण बघितलं असेल कसं असतं, तर त्याच्यावरती होतं. तर आजोबांनी घरोघरी ते वाटलं आणि एक पॅम्पलेट आपल्या स्वतःच्या घरात घेऊन गेले आणि रोज सेवा पण चालू केली. आणि चाळीस दिवस, खरंच सांगते, गुरुमाऊलींनी दिलेला शब्द खरा ठरला. चाळीस दिव चाळीसाव्या दिवशी बरोबर मध्यरात्री त्यांचा नातू घराच्या बाहेर होता, घराच्या दाराच्या बाहेर होता. तर झालं कसं बघा, चाळीस दिवसाची सेवा आजोबांची पूर्ण झाली आणि चाळीसाव्या दिवशी आपल्या घरात आजोबा झोपले होते. अजूनही आजोबांच्या मनाच्या म्हणजे वाटत होतं की चाळीस दिवस म्हणजे पूर्ण झाली सेवा, म्हणजे सेवा तर चालूच आहे पण अजूनही नातू सापडला नाही, काय करावं. पण मा महाराजांच्यावरती विश्वासही आजोबांचा तेवढाच होता. महा आजोबांनी जिद्द हर हरली नव्हती. अत्यंत विश्वासाने ती ही सेवा चालू ही सेवा चालू केली होती. आणि मध्यरात्री ज्या म्हणजे आजोबा ज्या झोपले होते घरात आणि मध्यरात्री चाळीसाव्या दिवशी बरोबर मध्यरात्री अचानक दाराची कडी वाजायला लागली. आता मध्यरात्री एवढ्या रात्री कोण आला, आजोबा थोडे घाबरले, पण तरी पण त्यांनी कडी काढली आणि दारात उभे बघतात तर काय, त्यांचा नातू उभा होता. कोणतंही कष्ट न घेता फक्त सेवेच्या बळावर त्यांचा नातू चाळीसाव्या दिवशी बरोबर त्यांच्या घरात आला होता. आणि ज्यावेळी नातवाला आजोबांनी बघितलं त्यावेळी त्यांना गहिवरून आलं. एकच त्यांच्या डोक्यात आलं की श्री स्वामी समर्थ महाराज, असंच त्यांच्या तोंडात आलं. आणि महाराज आजोबांनी नातवाला कडकडून मिठी मारली आणि त्याला घरात घेऊन आले. घरात आल्यानंतर नातवाला ते पॅम्पलेट दिसलं. तर पॅम्पलेट दिसल्या, बघा महाराजांची लीला कशी असते. तर पॅम्पलेट दिसल्यानंतर त्यावरती आपला गुरुमाऊलींचा फोटो होता, स्वामींचा फोटो होता. तर तो तो मुलगा नातू काय म्हणला असेल, तर आजोबा म्हणजे आजोबा म्हणले, तू इतकं शोधलं मी तुला, तू कुठे होतास बाळा एवढे दिवस, खूप शोधलं तुला. आणि त्याच क्षणी ते पॅम्पलेट त्या नातवाला दिसलं. पॅम्पलेट दिसल्यानंतर तो नातू म्हणाला, अहो आजोबा, मी ह्या पॅम्पलेटवरती जे आजोबा आहेत ना त्यांच्यासोबतच इतके दिवस होतो, त्यांच्यासोबतच मी इतके दिवस फिरत होतो, तेच मला फिरवत होते, असं त्या नातवाने ज्यावेळी म्हणलं आणि तेच मला इथं सोडून गेले आपल्या दारात, असं ज्यावेळी तो नातू म्हणाला त्यावेळी अक्षरशः आजोबांच्या म्हणजे डोळ्यात पाणी आलं आणि तिथे जो काही जनसमुदाय बसला होता त्यांच्या अंगावरती काटे आले. माझ्यासुद्धा आता सांगताना अंगावरती काटे येत आहेत की साक्षात महाराजांनी त्याची रक्षा केली, साक्षात महाराजां महाराज त्याच्यासोबत होते आणि महाराजच त्याला त्याच्या घरात आणून सोडलं महाराजांनी. इतकी या सेवेची ताकद आहे आणि प्रत्येक सेवेची ताकद तितकीच आहे, उच्च कोटीची आहे, लक्षात घ्या. म्हणून ही सेवा तुम्ही नक्की करा, नक्की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.